नमस्कार शेतकरी मित्रांनो, एस एम योजना गुरु यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी, कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना आनंदाची बातमी म्हणजे महाराष्ट्राचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेली आहे. काय सविस्तर माहिती जाणून घेण्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईबच केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. महाराष्ट्रातील मुख्यमंत्री यांनी जाहीर केलेलं सोयाबीन आणि कापूस अनुदान, तसेच महाराष्ट्राचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी जाहीर केलं होतं की ते म्हणाले होते की कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच हजार रुपये आणि दोन हेक्टरच्या मर्यादेत देण्याची कारवाई सव्वीस सप्टेंबरच्या आधीच करण्याचे सूचना कृषी विभागाला दिले आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत, त्यामुळे हे कापूस आणि सोयाबीनचं जे अनुदान आहे वाशिम जिल्ह्याचा नियोजित दौरा आहे आणि मोदींच्या उपस्थितीत या अनुदानाचं वाटप शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर करण्यात येणार आहे आणि दौऱ्याची तारीख अजून निश्चित करण्यात आलेली आहे. ती म्हणजेच जी दोन हजार तेवीस मध्ये खरीप हंगामातील सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी म्हणजे सव्वीस सप्टेंबर पासून अनुदान जमा करण्यात येणार आहे येईल अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेली आहे. तर कृषी मंत्री मुंडे यांनी कृषी विभागातील अधिकाऱ्यांशी गुरुवारी बैठक घेतली आणि यानंतर ती पत्र पत्रकार परिषदेमध्ये बोलत असताना त्यांनी म्हटलं आहे की सव्वीस सप्टेंबर रोजी शेतकऱ्यांच्या खात्यावरती भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हे जे अनुदान आहे हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावरती मिळणार आहे. राज्यातील सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या माहितीसोबतच ला जे शेतकरी आहेत त्यांची माहिती जुळलेली आहे. तर ई पीक पाहणीच्या माहितीनुसार सव्वीस लाख सॉरी छत्तीस लाख शेतकऱ्यांची नाव जुळणी आहे, तर उर्वरित दहा लाख शेतकऱ्यांची नावे प्रत्यक्ष पडताळणी करून जुळवावी लागणार आहेत, असंही शेतकरी जे भारताचे पंतप्रधान आहेत त्यांच्या हस्ते अनुदान कापूस आणि सोयाबीनाचं मिळणार आहे. तर सोयाबीन हमीभाव खरेदी, तर एक दुसरी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी म्हणजे केंद्र सरकार नाफेड आणि ज्या माध्यमातून जे हमीभाव आहे ते सोयाबीनाचा हमीभाव खरेदी करणार आहे आणि दहा दिवसा नंतर सोयाबीन खरेदी केंद्र सुद्धा सुरू व्हावीत यासाठी केंद्र कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी असे निर्देशन सुद्धा देण्यात आलेले आहे. दरम्यान सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अनुदानासाठी शेतकरी मागील काही दोन आठवड्यापासून प्रतीक्षेत आहेत आणि यापूर्वी दहा सप्टेंबरपासून अनुदान जे आहे ते जमा करण्यात येणार होतं, पण तारीख पे तारीख पुढे सरकत गेली आणि अखेर जे कृषी मंत्री तारीख पे तारीखची खेळी करून शेतकऱ्यांना झुलवत असलेली टीका सुद्धा काही राजकीय करत होते आणि झाल्याची टीका सुद्धा शेतकरी सुद्धा करत होते की तारीख पे तारीख कृषी मंत्री देत आहे. तर एकंदरीत त्यांनी महत्त्वाची आणि आनंदाची बातमी शेतकऱ्यांसाठी दिलेली आहे. तर सव्वीस तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यावरती कापूस आणि सोयाबीनाचं अनुदान मिळणार आहे. ही एकंदरीत ही आनंदाची बातमी शेतकरी बांधवांसाठी आहे. तर एकंदरीत शेतकरी मित्रांनो, हे अनुदान तुमच्या खात्यावरती येण्यासाठी आपल्या तुमच्या खात्याला शेतकरी मित्रांनो आधार लिंक असणं फार गरजेचं आहे. आधार लिंक करून घ्या, नसेल तर ही एक महत्त्वाची बातमी होती. त्यामुळे व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.